सर्वप्रथम सर्वांना मनपूर्वक नमस्कार सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने सर्व पत्रकार आ, डिजिटल मीडिया सोशल मीडिया यूट्यूब सर्वच चॅनलचे सर्व प्रतिनिधी आणि सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना पत्रकार दिनाच्या नवींबई महानगरपालिकेतर्फे दिना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा मराठी पत्रकारितेचे जनक आणि दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या पवित्र स्मृती दिनी ज्यावेळी त्यांनी तो सहा जानेवारीला हा जो दर्पणच्या माध्यमातून मराठी पत्रकारिता त्यांनी नावारुपास आणलेली आहे तर त्या स्मृतींना आठवणी त्यांच्या ते स्मृतींची आठवण आणि ह्या साजरा करण्यासाठी आपण हा पत्रकारिता दिन साजरा करतो यावेळी बऱ्याच पत्रकार बंधू आणि भगिनींनी आपली मनोगत व्यक्त केली आणि आता बदलती पत्रकारिता कशी आहे आणि बदलत्या पत्रकारितेनुसार जे आत्ताचे नवीन जनरेशन या जे पदार्पण करत आहेत त्यांनी कशा पद्धतीने पुढे जायला पाहिजे ते एक चांगलं मार्गदर्शनही दिलेलं आहे त्याचबरोबर जुन्या आणि नव्या गोष्टींचा ताळमेळ घालताना बऱ्याच केलेला आहे हा नक्कीच कौतुकास्पद आहे कारण आपण कायम स्वरूपी एक विद्यार्थी स्वरूपात असतो आणि काही ना काही आपण शिकत असतो प्रत्येक अनुभव आपल्याला काहीतरी वेगळी शिकवण देत असतो त्याचप्रमाणे आपणच लोकांनी ज्या काही सूचना मांडलेल्या आहेत एकमेकांसाठी जे काही मार्गदर्शन केलेलं आहे ते नक्कीच सगळ्यांना भविष्यामध्ये आणि त्यांच्या ह्या वाटचालीमध्ये उपयोगी नक्की ठरेल अशी मी आशा व्यक्त करते आणि नवी मुंबई महानगरपालिकेची जी उंची वाढवण्यामध्ये हे पत्रकार बंधू आणि भगिनी नेहमी आमच्या सोबत असतात कारण ते जनता आणि प्रशासन यांच्यामध्ये एक दुवा आणि एक ब्रिज म्हणून काम करतात त्याचा आम्हाला नक्की फायदा होतो कारण आता काही जरी कोणा कोणाचं काही चुकत असेल कोण कुठे कमी पडत असेल तर त्या पद्धतीने आपण ज्या पद्धतीने आमच्या ह्या काही गोष्टी दृष्टीस आणून देतात त्या पद्ध त्यानुसार आम्हाला त्यात सुधारणा करता येते आम्ही पुढचं पाऊल एक यशस्वी रीतीने टाकण्याचा प्रयत्न करतो आणि तुमच्या सर्व लोकांचा सिंहाचा वाटा आहे हे निश्चितच आमच्या दृष्टीने एक सहकार्याची भावना मांडतो एक कुटुंब म्हणून आपण काम करत असताना प्रशासनाला प्रशासनाची उंची प्रशासनामध्ये अजून चांगल्या पद्धतीने काम करताना आपल्या सर्व सूचनांचा आम्हाला निश्चितच उपयोग होतो यापुढेही उपयोग होईल अशी आशा व्यक्त करते पुन्हा एकदा सर्वांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देते आणि बालकृष्ण रामबेकर यांनी दर्पण साप्ताहिक पाक्षिकाची स्थापना केली म्हणून हा दिवस साजरा केला जातो पत्रकारांसाठी करत हा एक प्रकारचा उत्सवच असतो आजच्या दिवशी आम्ही महापालिका पत्रकार कक्षामध्ये अतिरिक्त आयुक्त सुजाता ढोले यांच्या उपस्थितीमध्ये पत्रकार दिवस साजरा केलाय मोठ्या संख्येने याला पत्रकार उपस्थित आहेत आणि पत्रकार आपल्या कामकाजामुळे येऊ शकले नाही पण त्यांच्याही शुभेच्छा आमच्यासोबत आहेत पत्रकार था, पत्रकार, दिन, पत्रकार दिनाच्या निमित्ताने मी एकच सांगू शकेन की पत्रकार जो बदलते तो बदलता प्रवाह आता सगळेजण स्वीकारतायत आणि अशाच पद्धतीने ही वाटचाल सुरू राहावी या निमित्ताने मी शुभेच्छा देतो